आता आमच्या जागांसाठी म्हणजे आता एकतर नगरपालिका आणि <clears throat> जिल्हा परिषदा या डिसेंबरमध्ये किंवा नोव्हेंबरच्या एंडला, आपल्या डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे आणि महानगरपालिका जी आहे त्या जानेवारीमध्ये होण्याची शक्यता आहे. आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा गाईडलाईन दिलेली आहे की एकतीस जानेवारीच्या अगोदर सगळ्या निवडणुका घ्या. त्याप्रमाणे मुंबईमध्ये आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेले आहेत, त्यामुळं महाविकास आघाडी एकत्र राहते का नाही माहीत नाही आहे. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये फूट पडण्याची शक्यता आहे आणि आमची महायुती भक्कम आहे. हमारे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार आणि मी, आम्ही सगळे नेते खंबीर आहोत. त्यामुळं यावेळेला मुंबईची महानगरपालिका जिंकायची आणि उद्धव ठाकरेंच्या हातातून महानगरपालिका हिसकावून घ्यायची असा प्लॅन आम्ही केलेला आहे. आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तरी फारसा फायदा होणार नाही. राज ठाकरे हे विधानसभेत आमच्या विरोधामध्ये उभे राहिले आणि आम्हाला दोनशे सत्तावीस जागा मिळाल्या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी आणि लोकसभेला राज ठाकरे आमच्यासोबत होते, आमचं नुकसान झालं. त्यामुळे माझी भूमिका त्यावेळेला अशीच होती की राज ठाकरेंना सोबत घेऊ नये, कारण राज ठाकरेंची भूमिका ही अनेक वेळेला संविधानाच्या विरोधामध्ये असते. मराठी बोला हे ठीक आहे, आम्ही मराठी आहोत, पण मुंबईमध्ये नॉन मराठी जे लोक आहेत ते साठ टक्के आहेत, चाळीस टक्के मराठी लोक आहेत आणि साठ टक्केमधले जे मराठी लोक आहेत त्यापैकी सत्तर ऐंशी टक्के लोक मराठी चांगली बोलतात. बाकीच्या पंधरा वीस टक्के लोकांना मराठी समजा पूर्णपणे येत नसेल तर त्यांना दादागिरी करून थोबाडीत मारून काहीतरी त्यामध्ये मजलूमकी अजिबात नाही आहे. हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, त्याचा आदर करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे दोन भाऊ यासाठी एकत्र आले की आमच्या राज्य सरकारने असा निर्णय घेतला होता की पहिलीपासून हिंदी कंपल्सरी करायची, त्या मुद्द्यावर ते एकत्र आले आणि सरकारच्या विरोधामध्ये काहीतरी त्यांना भूमिका घ्यायचीच होती, त्यामुळं त्यांनी एकत्र आले, पण सरकारने निर्णयच मागे घेतला. त्यांचा मोर्चा जो होता तो मोर्चा फे फेल करून टाकला आम्ही, त्यामुळं तर निर्णय तो मागे घेतला. मग आता मराठी बोलण्याच्या मुद्द्यावर थोबाडीत मारणे, आता आमचे प्रताप सरनाईक हे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहेत आणि ते म्हणाले की मग हिंदी बोलता हो तुम्ही हिंदी बोलो, तर लगेच मनसेचे लोक उठतात आणि सांगतात की नाही नाही यांचं नाव पांडे ठेवा. तर मला असं वाटतं की मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. मुंबईच्या इकॉनॉमीमध्ये मराठी माणसाचा तर मोठा सहभाग आहेच आहे, पण अनेक नॉन मराठींचाही मोठा सहभाग आहे. त्यानंतर आपले टाटा असतील, बिर्ला असतील, मफतलाल असतील, महिंद्रा असतील, <clears throat> आपले रिलायन्स अंबानी असतील, अदानी असतील, तर हे सगळे काही मराठी नाही आहेत. यांनी करोडो लोकांना रोजगार दिलेला आहे. त्यामुळं एकदम मुंबईला बदनाम करण्याचा प्रयत्न राज ठाकरेंच्या लोकांनी करू नये. राज ठाकरे हे चांगले नेते आहेत, त्यांच्या मोठ्या सभा होतात, त्यांचं इव्हेंट मॅनेजमेंट ते चांगलं असतं, पण त्यांना मतं मिळत नाहीत अशी परिस्थिती आहे. त्यामुळं मुंबई महानगरपालिका जी आहे ती आमच्या ताब्यामध्ये येणार आणि आमच्या महायुतीचा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवर फडकेल आणि अनेक ठिकाणी आम्हाला सत्ता मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.